जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण पुण्यातील टिंगरेनगर या ठिकाणी श्रद्धावान उपासक आणि उपासिका आदरणीय ओहाळ परिवार यांच्या घरी बुद्ध मूर्ती स्थापनेसाठी आपण आलेलो आहोत. तर याच बुद्धरूपाच्या स्थापनेच्या अनुषंगाने त्यांनी पूजनीय भंतेजी पय्यारक्षित यांना आमंत्रित केलं आहे. तर त्यांच्याच हस्ते या मूर्तीची स्थापना होणार आहे आणि त्याचबरोबर त्यांचं अनमोल असं उपदेश आपल्याला सर्वांनाच ग्रहण करायला मिळणार आहे. तर जराही वेळ न लावता आपण त्यांचा उपदेश ग्रहण करूयात.
साधू साधू साधू. सर्वांनी हात सवतंतं द्वितीयंपि तृतीयंपि अगरबत्ती मेणबत्ती लावून घे. अगरबत्ती मेणबत्ती लावून घ्यायची. लावा, डायरेक्ट लावा. भगवता धम्मो धम्मं नमस्वामी धम्मं नमामि. सुपटिपण. अडीच हजार वर्षापूर्वी भगवंतांनी मानवाच्या हित, सुख आणि कल्याणाकरिता महान अशा परित्राणाचा उपदेश केला होता. आजच्या मंगल प्रसंगी आपल्या परिवारामध्ये भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने आपल्या परिवारामध्ये सातत्यानं सुख, शांती आणि समाधान टिकून राहावी याकरिता तथागताने भगवंतांनी उपदेश केलेल्या महान अशा परित्राणाचं मी पठन करत आहे. देणारे जगतवंदनीय जगद्गुरु भगवान बुद्ध, भगवान बुद्धाने उपदेशलेला सधम्म आणि या सधम्माचं आचरण करून दुःखमुक्त झालेला भगवंताचा आर्य श्रावक संघ, महान अशा तीन रत्नाला वंदन करून ज्यांच्यामुळे हे तीन रत्न लाभले असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण आयुष्य समर्पित करून शील संपन्न ओहाळ परिवार आणि या ओहाळ परिवारामध्ये आज भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेकरिता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आपल्या सर्वांच्या प्रती असीम असीम मंगलमैत्री, आपल्या सर्वांच्या प्रती असीम असीम मंगल कामना, सद्भावना.
पवित्र अशा वर्षावासाचा कालखंड चालू आहे आणि अशा वर्षावासाच्या काळामध्ये आपल्या परिवारामध्ये आपण या भगवंताच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि या मूर्तीची स्थापना करून सातत्यानं आपल्या परिवारामध्ये बुद्धगुणाचं, धम्मगुणाचं, संघगुणाचं स्मरण, मनन आणि चिंतन सातत्यानं आतापर्यंत होत आलेले असेल आणि इथून पुढे सुद्धा होतच राहील. बघा, भगवंताच्या काळामध्ये भगवंत आनंदाला म्हणतात, भगवंत आनंदाला म्हणतात, आनंदा, भिक्खू लोकांनी माझ्या मूर्तीपूजेमध्ये व्यर्थ वेळ वाया न घालवता भिक्खूंनो तुम्ही मी सांगितलेला जो काही धम्माचा उपदेश आहे या उपदेशाचं आचरण करत चला, पालन करत चला. आताच्या काळामध्ये आपण पाहिलं तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोक मूर्तीपूजेमध्ये गर्क झालेले आहेत, नाही का नाही, जास्तीत जास्त प्रमाणात झालेले आहेत. परंतु भगवान बुद्धांनी आपल्याला दिलेली जी काही शिकवण आहे आणि ती शिकवण आपल्या हिताची, सुखाची, कल्याणाची आणि महत्त्वाचं म्हणजे दुःखमुक्तीची आहे. या शिकवणुकीचं आताच्या काळामध्ये जास्तीच प्रमाणात जे शिलवान आहेत, शिलाचं पालन करतात असे लोक आचरण करतात, परंतु कित्येक लोक या सधम्माचं आचरण करत नाहीत. बघा, तथागतांनी सांगितलं की तुम्ही मूर्ती पूजेमध्ये कितीही वेळ वाया घालवला तरी जीवन सुखमय होणार नाही, परिवारामध्ये सुख शांती टिकून राहणार नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आणि परिवारामध्ये सुख शांती आणि समाधान टिकून ठेवायचे असेल तर भगवान बुद्धांनी केलेला जो काही उपदेश आहे, दानाचा उपदेश असेल, शिलाचा उपदेश असेल, त्यागाचा उपदेश असेल, अहिंसेचा उपदेश असेल, मानवतेचा उपदेश असेल, दानाचा, करुणेचा, मैत्रीचा, मुदितेचा, उपेक्षेचा, नाना प्रकारचे उपदेश जे तथागतांनी आपल्याला आपल्या हित, सुख आणि कल्याणाकरिता दिलेले आहेत, या उपदेशाचं प्रत्येक मानवानं स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहावं, पालन करत राहावं. आपल्या घरामध्ये खूप मोठी भगवान बुद्धाची मूर्ती बसवली आणि खूप मोठी तथागताची मूर्ती बसवून आमच्यासारख्या कित्येक भंतेजीला आपल्या परिवारामध्ये आमंत्रित केलं आणि कित्येक भंतेजींना परिवारामध्ये आमंत्रित करून त्यांना फळदान असेल, भोजनदान असेल, चिवरदान असेल, नाना प्रकारचं तुम्ही त्या भंतेजींना दान पुण्य सुद्धा केलं. आणि भगवान बुद्धांनी केलेला जो काही उपदेश आहे, धम्माचा उपदेश, शिलाचा उपदेश, त्यागाचा उपदेश, या उपदेशाचं आपण आपल्या जीवनामध्ये आचरणच नाही केलं तर तुम्ही कितीही मूर्ती मोठी बसवली किंवा कितीही भिक्षूंना भोजनदान दिलं तर त्याचं सुख तुम्हाला लाभणार नाही.
सुखी बनायचं असेल तर भगवान बुद्धांनी केलेला जो काही उपदेश आहे या उपदेशाचं प्रत्येकानं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आचरण करत राहावं, पालन करत राहावं. भगवंतांनी सांगितलेला जो काही शिलाचा मार्ग आहे किंवा जो काही त्यागाचा मार्ग आहे या मार्गाचं प्रत्येक मानवानं माणूस बनण्याकरिता आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहा, पालन करता. तुम्ही एक वेळेस भगवंताची मूर्ती परिवारामध्ये नाही बसवली तरी चालेल किंवा आमच्यासारख्या भिक्षूंना आपल्या परिवारामध्ये आमंत्रित करून त्यांना नाना प्रकारचे दान नाही दिलं तरी चालेल, परंतु भगवान बुद्धांनी सांगितलेला जो काही मार्ग आहे या मार्गाचं आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहा, पालन करत राहा. जो व्यक्ती तथागतांनी सांगितलेल्या तत्वाचं त्यांच्या जीवनामध्ये आचरण करत असतो तो व्यक्ती कधी दुःखी नसतो, कधी व्याकुळ नसतो, कधी कष्टी नसतो, कधी भयभीत नसतो. आणि म्हणून तथागतांनी सांगितलेला जो काही मार्ग आहे या मार्गाचा आपल्या जीवनामध्ये आचरण करा. भगवंतांनी राग द्वेष हे दुःखदायक आहेत आणि ते आल्याच्या नंतर किंवा ते उत्पन्न झाल्याच्या नंतर माणसाला त्याची फलप्राप्ती जेव्हा होईल रागद्वेषाची तेव्हा ती अश्रूनेच स्वीकारावी लागते. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं की या विश्वामध्ये परमश्रेष्ठ सुख हे निब्बाणाचं आहे, निर्वाणाचं आहे. आणि या निब्बाण निर्वाणाच्या सुखामध्ये प्रत्येक मानवानं लागलं पाहिजे. बुद्ध म्हणतात दुर्लभो लोकस्मी मनुसंग पटिलाभो, मनुष्याचा जन्म प्राप्त होणे भगवंतांनी सांगितलं दुर्लभ आहे. आणि अशा दुर्लभ मनुष्य जीवनामध्ये बुद्ध म्हणतात दुर्लभो लोकस्मी सद्धमं सवणं, दुर्लभ असलेल्या मनुष्य जीवनामध्ये धम्म ऐकायला मिळणे, धम्म श्रवण करायला मिळणे हे सुद्धा दुर्लभ आहे. आता माणसं एवढेच आहेत अशातला भाग नाही, माणसं भरपूर आहेत, भरपूर माणसं आहेत, परंतु सर्व माणसांच्या कानावरती भगवंताचा उपदेश जात नाही. दुःखमुक्तीचा, सुख शांतीचा उपदेश सर्व लोकांच्या कानावरती जात नाही. कारण भगवंतांनी सांगितलं धम्म श्रवण करणे हे सुद्धा दुर्लभ आहे. आपण फार पुण्यवान आहोत की आपणाला भगवान बुद्धाचा धम्म लाभलेला आहे, मनुष्य जीवन लाभलेलं आहे. केवळ आणि केवळ मनुष्य जीवनच हे भगवंतांनी दुर्लभ सांगितलेलं आहे. आणि याच हेच मनुष्य जीवन आहे की या मानवी जीवनामध्ये माणूस दान देऊ शकते, माणूस शिलाचं पालन करू शकते आणि मानव ध्यान करू शकते. प्राण्यांना दान देता येत नाही, प्राण्यांना शिलाचं पालन करता येत नाही, प्राण्यांना ध्यान सुद्धा करता येत नाही. केवळ मानवच एक आहे की तो दान देऊन शिलाचं पालन करून आणि ध्यान करून मानवी जीवनामध्ये कुशल कर्म करत राहतो. आणि म्हणून या मनुष्य जीवनाला व्यर्थ वाया न घालवता उपासक आणि उपासिकांनो, जेवढं काही मनुष्य जीवन लाभलेलं आहे या मानवी जीवनामध्ये भगवान बुद्धांनी केलेला जो काही उपदेश आहे या उपदेशाचं आपल्या हितासाठी, आपल्या सुखासाठी आणि आपल्या कल्याणासाठी आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहा, पालन करत राहा. बुद्धाची मूर्ती बसवावी असनावरती, भंतेजी येता गावी, सेवेची संधी द्यावी, खावी त्यांनी गोरगरिबांची चटणी भाकर कांदा आणि विहार आपले बांधा, विहार आपले बांधा. विहार याच्यासाठी बांधायचं असते, त्या ठिकाणी आपल्याला धम्माचं ज्ञान ग्रहण करायचं आहे, शील समाधी आणि प्रज्ञेचं ज्ञान ग्रहण करायचं आहे. दुःखमुक्तीचा मार्ग आपल्याला त्या ठिकाणाहून श्रवण करायला, ग्रहण करायला मिळत असतो. आणि म्हणून याकरिता बुद्धाची मूर्ती आसनावरती बसून आपल्याला विहारांची निर्मिती करायची आहे. आम्ही नेहमी धम्माचा उपदेश करत असताना नेहमी सांगत असतो की विहारात गेल्याच्या नंतर माणूस माणसाच्या दुःखातून मुक्त होते. विहारात गेल्याच्या नंतर माणूस माणसाच्या दुःखातून मुक्त होते. तुम्हाला तुमच्या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर बुद्ध विहारामध्ये जा. बुद्ध गुणाचं, धम्मगुणाचं, संघगुणाचं स्मरण, मनन, चिंतन करा आणि धम्माचं आचरण करा, तेव्हा तुम्ही तुमच्या दुःखातून मुक्त होसाल. कित्येक लोक बुद्ध विहारामध्ये नेहमी जातात. विहारामध्ये जाऊन काही लोक आमच्याकडे येतात, भंतेजी आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही नेहमी बुद्ध विहारामध्ये जातो, नेहमी बुद्ध धम्म आणि संघाचं स्मरण मनन चिंतन करतो. भंतेजी जसं जमेल तसं आम्ही दान पुण्य सुद्धा करतो, तरी पण भंतेजी अजून आम्ही सुखी झालो नाही, अजून आमचं दुःख संपलेलं नाही. भंतेजी रोज विहारामध्ये जातो, नेहमी विहारात असतो, नेहमी पांढरे शुभ्र वस्त्र सुद्धा परिधान करतो, दान पुण्यही करतो आणि विहारामध्ये जाऊन बुद्धाचं स्मरणही करतो, तरी पण आम्ही अजून आमच्या दुःखातून मुक्त झालो नाही. याचं कारण असं आहे, भगवंतांनी खूप चांगल्या प्रकारे विहार असं नाव दिलेलं आहे. बुद्ध म्हणतात जिथे विशेष प्रकारची हार होते त्याला विहार म्हणतात. जिथे विशेष प्रकारची हार होते त्याला विहार म्हणतात. विहारामध्ये हार होते रागाची, द्वेषाची, तृष्णेची, मीपणाची, वासनेची, अहंकाराची, लोभाची, आळसाची हार विहारामध्ये होत असते आणि म्हणून त्याचं नाव विहार आहे. म्हणून आपण विहारामध्ये जातो, विहारामध्ये जाऊन बुद्धाचं स्मरण करतो, दानपुण्य करतो, तरी पण अजून आपण आपल्या दुःखातून मुक्त झालो नाही. याचं कारण असं आहे, आम्ही विहारात जाताना राग घेऊन गेलो, विहारात जाताना द्वेष घेऊन गेलो, विहारात जाताना तृष्णा घेऊन गेलो, विहारात जाताना आळस आसक्ती घेऊन गेलो. बरे कित्येक लोक शीलवान असतील, शिलाचं पालन करणारे असतील, विहारात जाताना अशा गोष्टी घेऊन जात नसतील, परंतु मी बघतो कित्येक प्रकारचे लोक विहारात येताना आळस घेऊन येतात, हे का नाही? आळस घेऊन येतात. इकडे भंतेजी ग्रंथ वाचतात आणि तिकडे ते डुलक्या देतात, हे का नाही? विहारात येताना आळस घेऊन आले आणि म्हणून धम्म समजला नाही, धम्म श्रवण करायला त्यांना जमलं नाही आणि त्याच्यामुळं ते लोक दुःखी दुःखी राहतात, व्याकुळ राहतात, कष्टी राहतात, भयभीत राहतात. केवळ बुद्ध बाबासाहेब म्हणतात केवळ धर्मग्रंथाचं पठन करणे हे अधम्म आहे, अधम्म आहे तो. आणि त्या धर्मग्रंथाचं पठन करून आचरण करणे मग मात्र त्याचं रूपांतर सधम्मामध्ये होते. आणि म्हणून नीतिनियमानं मानवी जीवनामध्ये भगवान बुद्धांनी केलेला जो काही उपदेश आहे या उपदेशाचं प्रत्येक मानवानं प्रत्येकाच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी आचरण करत राहावं, पालन करत राहावं. भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे दान, शील आणि समाधी हे जे तीन मार्ग उपासकांसाठी सांगितलेले आहेत, तर श्रद्धायुक्त चित्ताने दान देत चला, श्रद्धायुक्त चित्ताने शिलाचं पालन करत चला आणि जसं जमेल तसं ध्यान करत चला. भगवंतांनी शिलामध्ये सांगितलं, शील अलंकार आहे, शील आभूषण आहे, शील दागिना आहे. आणि ज्याप्रमाणे लोक अलंकाराला, आभूषणाला, दागिन्याला जपतात त्याचप्रमाणे मानवी जीवनामध्ये शिलाला जपण्याचं काम केलं पाहिजे. एकदा जर का तुमच्या तुमचं शील तुटलं तर ज्याप्रमाणे काचेला तडा जातो आणि तडा गेलेली काच काहीच कामाची राहत नाही, त्याचप्रमाणे मानवी जीवनामध्ये एकदा जर का तुमच्या शिलाला तडा गेला, तुमचं शील तुटलं तर तुमच्या मानवी जीवनाला काहीच अर्थ राहत नाही, काहीच अर्थ राहत नाही. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, जेवढं काही जीवन लाभलेलं आहे या जीवनामध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेला जो काही शिलाचा मार्ग आहे या शिलाचं मानवी जीवनामध्ये आचरण करत राहा, पालन करत राहा. बाबासाहेब सुद्धा म्हणतात, शिला विरहित विद्या विनाशकारी आहे, शिला विरहित विद्या माणसाचा घात करणारी आहे. आणि म्हणून या विद्येला शिलाची जोड देणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याकडे धन दौलत पैसा किती असू द्या, शील नसेल, शिलाचं पालन नसेल तर परिवारामध्ये सुख नसते, शांती नसते, समाधान नसते. धन दौलत पैसा परिवारामध्ये भरपूर आहे, भरपूर आहे, परंतु सायंकाळच्या वेळेला पत्नी दुःखी असते, व्याकुळ असते, कष्टी असते. अरे माझ्या घरातले साहेब बाहेर गेलेले आहेत, कधी ते परत येतील, कुठं व्यसन करत आहेत का, कुठं परस्त्री गमन करत आहेत का, नाना प्रकारचे विचार त्या पत्नीच्या मनामध्ये येतात. ती दुःखी असते, व्याकुळ असते. धन दौलत आणि पैसा भरपूर आहे, परंतु सुख नाही, शांती नाही, समाधान नाही. ज्याच्याकडे शील आहे त्याच्याकडे सुख असते, शांती असते, समाधान असते. परिवार गरीब असू द्या, शेतामध्ये काम करणारा परिवार असू द्या, दोघ जण पती पत्नी दिवसभर राब राब राबतील, काम करतील आणि सायंकाळच्या वेळेला आनंदानं झोपी जातील. ज्याच्याकडे शील आहे त्याच्याकडे सुख आहे, शांती आहे, समाधान आहे. म्हणून मानवी जीवन जेवढं लाभलेलं आहे या मानवी जीवनामध्ये भगवंतांनी सांगितलेले जे काही शील आहेत या शीलाचं मानवी जीवनात आचरण करत राहा, पालन करत राहा. भगवंत म्हणतात अभिवादन शीलिस निच्चं वद्धा पचायनो चत्तारो धम्मं वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलंते. जो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेल्या शिलाचं आचरण करतो त्या व्यक्तीला चार प्रकारच्या फलप्राप्त्या होतात. आयु म्हणजे त्या व्यक्तीचं आयुष्य वाढतं, वर्णो म्हणजे त्या व्यक्तीचा वर्ण टवटवीत होतो, सुख म्हणजे त्या व्यक्तीचं जीवन आणि परिवार सुखमय होतो आणि बल म्हणजे तो व्यक्ती बलवान होत असतो. आणि म्हणून शिलाचं मानवी जीवनात आचरण करायचं आहे. आयु म्हणजे आयुष्य वाढतं. जो व्यक्ती शिलाचं आचरण करतो त्याचं आयुष्य वाढतं. जो व्यक्ती शिलाचं उल्लंघन करतो, मादक पेय ग्रहण करतो, नाना प्रकारचे व्यसन करतो, अशा व्यक्तीला संपूर्ण आयुष्य लाभत नाही. तो व्यक्ती अल्प आयुष्यामध्ये मरून जातो, अल्प आयुष्यात मरून जातो. आणि म्हणून आयुष्य वाढवण्याकरिता शिलाचं आचरण केलं पाहिजे. आपला जो वर्ण आहे, आपली जी त्वचा आहे, या त्वचेला टवटवीत ठेवण्याकरिता शिलाचं आचरण केलं पाहिजे. जो व्यक्ती शिलाचं उल्लंघन करतो अशा व्यक्तीची त्वचा सुकलेली असते, हड्डीला लागलेली असते. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती तेवढं तेज नसतं जेवढं तेज शीलवान व्यक्तीच्या, शिलाचं पालन करणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती तेज असतं. आणि म्हणून मानवी जीवनामध्ये आयु, वर्णो, सुख म्हणजे त्या परिवारामध्ये सुख असते आणि बल म्हणजे जो व्यक्ती शीलवान आहे तो बलवान आहे. जो व्यक्ती शिलाचं उल्लंघन करतो त्या व्यक्तीकडे भरपूर चांगलं शरीर दिसत असेल परंतु ताकद नसते आणि या जो शीलवान आहे तो व्यक्ती बलवान असतो. आणि म्हणून मानवी जीवनामध्ये या चार सुखाचा लाभ करून घ्यायचा असेल तर उपासक आणि उपासिकांनो या जीवनामध्ये पाच शिलाचं आचरण करा, नक्की तुमचं जीवन सुखमय होईल. भगवंतांनी तिसरा मार्ग उपासकांसाठी समाधीचा मार्ग सांगितला आणि त्याच्यामध्ये भगवंत म्हणतात चित्ताला निर्मळ करण्याचं माणसानं माणसाच्या जीवनामध्ये काम केलं पाहिजे. चित्तामध्ये जे काही राग आहे, द्वेष आहे, तृष्णा आहे, मीपणा आहे, वासना आहे, अहंकार आहे, नाना प्रकारचे विकार मानवी चित्तामध्ये असतात आणि हे विकार माणसानं माणसाच्या चित्तामधून काढून टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि या मनाप्रमाणे मनानं जी जी गोष्ट आपल्याला सांगितली आणि जी गोष्ट कोणाच्या हिताची नाही, सुखाची नाही, कल्याणाची नाही, ज्या अकुशल गोष्टी आहेत, ज्या घाणीच्या गोष्टी आहेत, ह्या या मनाला प्रिय वाटतात, प्रिय वाटतात. परंतु ज्याप्रमाणे जी गोष्ट मग प्रिय वाटते ती गोष्ट ती गोष्ट ती माणूस तसं कर्म करत असते आणि तेच कर्म मग हळूहळू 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 परिपक्व होत असते, ते कर्म परिपक्व होत असते. मग ज्याप्रमाणे एखाद्या पात्रामध्ये थेंब थेंब पाणी टाकल्याच्या नंतर ते पात्र भरून जाते, त्याप्रमाणे थोडंसं कर्म थोडंसं कर्म, हा जरासं केलं तर काय होतं, एवढं केलं तर काय होतं, असं म्हणू म्हणू असं म्हणू म्हणू अकुशल कर्म परिपक्व होतात आणि मग त्या अकुशल कर्माचे अकुशल फळ उपभोगताना मग मात्र माणसाला दुःख, यातना, कष्ट उपभोगावे लागतात. म्हणून मानवी जीवनामध्ये पुण्यकर्म केले पाहिजे, कुशल कर्म केले पाहिजे. पुण्यकर्माचं सुद्धा तसंच आहे, हळूहळू त्याचे सुद्धा ते कर्म परिपक्व होतात, परंतु एकदा जर का ते कर्म परिपक्व झाले की मग मात्र सुख आपल्या घरादारामध्ये नांदत असते. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, जेवढं काही तुम्हाला हे आपलं मनुष्य जीवन लाभलेलं आहे, या मनुष्य जीवनामध्ये कुशल कर्म करत राहा, चांगले कर्म करत राहा, एकमेकाच्या हिताचे, सुखाचे, कल्याणाचे कर्म करत राहा. मनाला निर्मळ बनवण्याचं काम करा. मन आग आहे, विषारी नाग आहे, मन उतावळे वासने पाठी पळे, वळता बुद्धाकडे परिवर्तन घडे, परिवर्तन घडे. या मनाला बुद्धाकडे वळण लावण्याचं, धम्माकडे, संघाकडे वळण लावण्याचं काम करा. नीतिनियमानं भगवंतांनी सांगितलेल्या तत्व आणि विनयाचं आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहिलात, जसं जमेल तसं दान पुण्य करत राहिलात तर उपासक आणि उपासिकांनो आपल्या जीवनामध्ये आणि परिवारामध्ये सातत्यानं सुख, शांती आणि समाधान टिकून राहील. आजच्या मंगल प्रसंगी एवढा उपदेश देऊन आपल्या सर्वांच्या प्रती असीम अशी मंगलमैत्री, आपल्या सर्वांच्या प्रती असीम अशी मंगल कामना व्यतीत करून अल्पशा धम्मदेशनेला विराम देतो.
साधू साधू साधू.